नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय जिवा आणि नंदिनी हे दोघंही रूममध्ये आलेले असतात. जिवा अगदी प्रेमाने तिची काळजी घेत असतो, अगदी सावकाश हां व्यवस्थित ये असं तिला म्हणत असतो आणि तो तिला हाताला धरून रूममध्ये आणत असतो. नंदिनीलाही खूप आवडत असतं. इन्स्पेक्टर साहेब आले होते तेव्हासुद्धा ती जिन्यावरून खाली यायला लागली तेव्हा पळत जाऊन त्याने तिला हाताला धरून सावकाश सावकाश असं जिन्यावरून त्याने खाली आणलं होतं. दोघंही आता रूममध्ये येत असतात. नंदिनी त्याच्याकडे पाहून हसत असते. जेव्हा विचारतो, अगं काय झालं नंदिनी? त्याला काहीही ती उत्तर देत नाही. तिला आठवतं की इन्स्पेक्टर साहेब जेव्हा सांगत होते त्यावेळी ती म्हणत असते की जेव्हा होते म्हणून मी वाचले, ते नसते तर कदाचित मी आज वाचले नसते. ही जेव्हा इन्स्पेक्टर साहेबांना सांगत असते तेवढ्यात जीवाने तिच्या ओठांवरती हात लावलेला असतो. म्हणजे त्याला वाईट वाटलेलं असतं कशा प्रकारे जीवाने माझ्या तोंडावरती हात ठेवला होता, तो स्पर्श तिला आठवत असतो. त्याची ती काळजीसुद्धा आठवून तिला खूप छान वाटत असतं. जेव्हा विचारतो, अगं काय झालं हसायला? नंदिनी भानावर येते आणि म्हणते असंच. जीवा शांतपणे तिला बेडवरती बसवतो आणि म्हणतो, थांब मी तुझ्यासाठी पाणी घेऊन येतो. पाणी घेऊन यायला जाणार इतक्यात जे बँडेज असतं ते त्याच्या वॉशमध्ये अडकलेलं असतं. नंदिनी पुन्हा त्याच्याकडे पाहते आणि तो तिच्याकडे पाहत राहतो. नंदिनीला त्रास न होऊ देता जीवा अडकलेलं घड्याळाचा जो धागा असतो तो सोडवण्याचा प्रयत्न करतो. नंदिनी अजूनही त्याच्याकडे पाहत असते आणि त्याच्या प्रेमामध्ये अगदी वेडी झालेली असते ती. जीवा मोठमोठ्याने हसू लागतो. नंदिनी मोठमोठ्याने हसू लागते. जीवा विचारतो, काय झालं? ती म्हणते काही नाही. किती फिल्मी आहे ना हे सगळं, किती रोमॅन्टिक आहे ना, दोघांचे हात एकमेकांच्या हातात नकळतपणे अडकत जाणं. सांगू ना असं हे मला खूप छान वाटायचं. माझ्या नवऱ्यासोबत तरी अशा फिल्मी सिच्युएशन क्रिएट व्हाव्या असं मला नेहमी वाटायचं आणि ही फिल्मी फॅन्टसी आज माझी कंप्लीट झाली आहे असं नंदिनी प्रेमाने जीवाकडे पाहत म्हणत असते. जीवा विचारतो, काय फिल्मी फॅन्टसी? अगं या बँडेजचा धागा या घड्याळात अडकलाय, यात कसली आली फिल्मीगिरी? नंदिनी म्हणते, कळलं का, त्या दिवशी मी रोमॅन्टिक फिल्म पहा असं त्यासाठी बोलले होते. तुम्ही खूप नीरस आहात, तुम्ही खूप अनरोमॅन्टिक आहात. अरे या सिच्युएशनला सुद्धा तुम्हाला ते आठवतंय आणि मला काय आठवलं रोमॅन्टिक फिल्ममधले दोन हिरो हिरोईनमध्ये हे घडलेले इन्सिडन्ट्स, तेच आपण आज अनुभवत आहोत. तुम्ही खूप निरुत्साही आहात. मी किती खुश झाले होते आपल्या दोघांच्या हात असे अडकले आहेत म्हणून, असं म्हणते. आणि पुन्हा ती म्हणते की तुम्ही अरसिक आहात, म्हणजे लग्नानंतर अगदी टिपिकल नवरा झाला आहात तुम्ही, शेट असं I don't like दिस असं ती म्हणत असते आणि जीवाकडे पाहून थोडी रुसून बसते. जीवा विचारतो, अगं किती बोलतेस, बस ना आता, अगदी नॉनस्टॉप आहेस तू. तो म्हणतो, तिच्या हाताला नुसती पट्टी बांधलेली आहे परंतु तोंडाचा पट्टा मात्र सुरूच आहे. जरा थांब, तुझी फिल्मी फॅन्टसी जरा पूर्ण झाली असेल तर सोडू का मी आता हात, हा बँडेज अगोदर नाही असं म्हणते नंदिनी आणि पुन्हा म्हणते हो हो सोडवा.
सोडवा सोडवा असं ती म्हणत असते आणि वारंवार हे सर्व प्रसंग आपल्यासोबत घडतच असतील असं ती म्हणत त्याच्याकडे पाहत हसत असते. तो धागा सोडवण्यासाठी, घड्यातून धागा सोडवण्यासाठी खूप प्रयत्न करतो, परंतु त्याला सुटण्यासाठी वेळ लागतो. नंदिनी खूप वेळ त्याच्याकडे पाहत राहते. त्यानंतर नंदिनी तिच्या स्वप्नामध्ये रंगू लागते. तिला हे सगळं काही अगदी फिल्मी असल्यासारखं वाटतं. तिचे केस उडू लागतात, मस्त मंद हवेचा प्रकाश आणि हे दोघे तिथे असतात. प्रेमाने तो धागा गळ्यामधून काढण्याचा प्रयत्न करतो. नंदिनी जीवाच्या प्रेमामधील स्वप्न पाहू लागते. जीवाचे लक्ष नंदिनीकडे जाते की ही एवढी शांत अशी कशी बसली, का बडबड करत नाहीये, म्हणून तो तिच्या डोळ्यासमोर चुटकी वाजवतो आणि तिला म्हणतो की कुठे ग, कुठे हरवलीस नंदिनी. नंदिनी गालातच असते आणि म्हणते नाही नाही. जीवा म्हणतो अगं पिन कुठे आहे, पिन विचारतोय. ती म्हणते आपण अडकलोय ना, म्हणजे आपले हात अडकले ना, इथेच कुठेतरी पडले असेल. तेव्हा तो म्हणतो अच्छा ठीक आहे मी शोधतो. आता तो पिन शोधू लागतो. नंदिनी त्याचा तो केविलवाणा चेहरा सारखंच पाहत असते आणि नंदिनी त्याच्यासमोर हात घेऊन जाते आणि बांगड्यांचा आवाज करते आणि म्हणते ही सेफ्टी पिन आहे ना, ही सेफ्टी पिन घ्या, ती बसेल. तो म्हणतो बांगड्या राहू दे, बांगड्या राहू दे ग, ही सेफ्टी पिन तुला टोचणार तर नाही आहे ना, हे बँडेज तर रॅप करायला असा धागा नाही लागत आपल्याला. ती म्हणते की नाही नाही नको नको, हे सेफ्टी पिन उगीच टोचेल तुला असं तो म्हणतो. ती म्हणते नाही टोचणार, बांधा. तो विचारतो शो आणि नंदिनी म्हणते हो. तिच्या बांगड्यांमध्ये असणारी सेफ्टी पिन तो काढून पुन्हा तिच्या बँडेज बांधण्याचा प्रयत्न करतो. पुन्हा एकदा या दोघांमध्ये खूप छान प्रेमाचे प्रसंग आपल्याला पाहायला भेटतात, एकमेकांच्या डोळ्यांमध्ये गुंतलेले असतात. त्यानंतर नंदिनी मुद्दामच पिन टोचली असं नाटक करते. त्यावेळी जेव्हा तिला सॉरी सॉरी असं म्हणत असतो आणि तिच्याकडे पाहून तो हसत असतो. नंदिनीलाही खूप हसू येत असतं. एकमेकांकडे पाहून ते हसत राहतात आणि पुन्हा तो तिला बँडेज बांधू लागतो. नंदिनी इतक्यात म्हणते की thank you जीवा. तेव्हा जीवा हसतो आणि म्हणतो अगं अगोदर व्यवस्थित बँडेज तर बांधू दे ना.